नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. अचानक जर पाहुण्यांचा फोन आला की जेवायला येतोय, लवकर स्वयंपाक बनवा, तर आपण काय करायचं हा नेहमी सर्वांनाच प्रश्न पडतो आणि आपली कोणतीही तयारी नसते तरीसुद्धा आपल्याला जेवण हे फास्ट करायचं असतं. त्यासाठीच मी इथे पाहू शकताय मटर पनीर आणि केळीचे शिकरण बनवले आहे, त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आता मी इथं कोणतीही तयारी करून घेतलेली नाही, फक्त इथं कांदा, टमॅटो आणि आलं लसूण घेतलेला आहे. तर इथं साहित्य सांगते तुम्हाला. एक गड्डा लसणाचा घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेला आहे, एक मोठा मीडियम आकाराचा टमॅटो घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहे आणि 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि घरातच अवेलेबल मटर होते ते घेतलेले आहे. आता मटरचासुद्धा सीझन चालू आहे तर घरात असतातच. तर इथे मी कांदा भाजून वगैरे अजिबात न घेता तर मी इथं कांदा आणि सगळेच पदार्थ जे आपण घेतलेले आहेत पनीरसाठी ते सगळे मी एकत्रच बारीक करून घेणार आहे. एकदम झटपट होते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि छानसुद्धा होते. तर इथं आपल्याला ग्रेव्हीदार अशी दाटसर पण झाली पाहिजे आणि आपण इथं कोणतीही इतर भाजी करणार नाही. तर इथं मी कांदा टमॅटो वगैरे बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे पनीरसुद्धा अशाच प्रकारे एकदम असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही असं किसणीवर किसूनसुद्धा घालू शकता. तर इथं पनीरसुद्धा मी अजिबात तळून वगैरे काही घेणार नाही, की आपल्याला झटपट करायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटात हे मटर पनीर बनवून तयार होतं. ह्याच्या पण आधी मी मटर पनीरची रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की माझ्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा. तर इथे मी इथं पनीरसुद्धा कापून घेतलेलं आहे. तर इथं आता लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमध्ये छान अशी तापून मी तेल घेतलेलं आहे. इथं तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. तर इथं मी शेंगतेल वापरलेलं आहे. तर मी इथं सुहाना पनीर टिक्का मसाला मी घेतलेला आहे, हा छान आहे. गडबडीच्या टायमाला हाच नेहमी माझ्या उपयोगी येतो, त्यामुळे मी इथं नेहमी याची ग्रेव्ही वगैरे छान होते. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्ही कोणता मसाला वापरता तो मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण जे मिक्सरमध्ये कांदा टमॅटो वगैरे बारीक करून घेतलेला आहे ते आता छान असं मी तेलामध्ये परतून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं हे आपलं छान असं भाजून होईपर्यंत आपल्याला एक काम महत्त्वाचं करायचं आहे, ते म्हणजे आपण जो सुहाना पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे तो आता छान असा मी 4 चमचे घेणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध घालून मी भिजत ठेवणार आहे. त्याने काय होतं, आपला मसाला व्यवस्थित आणि ग्रेव्हीही छान लागते. इथे पाहू शकताय मी 4 चमचे मसाला घेतलेला आहे.
आणि हा छान असा भिजत घालणार आहे. इथे मी थोडंसं दूध आहे ना अर्धी वाटी घेतलेला आहे आणि त्यामध्ये 4 चमचे पनीर मसाला घेतलेला आहे. आता हा आपण भिजायला साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इथे छान अशी ग्रेव्ही आपली होण्यासाठी इथे मी 1.5 ते 2 चमचे इथं चटणी वापरलेली आहे. इथे तुम्हाला कोणतेही इतर जास्त मसाले वापरावे लागत नाहीत, तर मी इथं घरगुती जे आपल्याकडे लाल तिखट होतं तेच वापरलेलं आहे. आता ह्यात महत्त्वाचं म्हणजे हिंग थोडासा घाला, हिंगाने चव खूप छान येते. मी इथं थोडासा असा अर्धा चमच्याला पण कमी इथं हिंग वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे 1 चमचा. तर पाहू शकता इथे तेल छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. यामध्ये मी थोडासा गरम मसाला घालणार आहे, जो घरगुती गरम मसाला आहे तो वापरणार आहे. याने चव खूप छान येते, त्यासाठी घातलेला आहे. आता इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे. जे मिक्सरचं भांडं आपलं होतं ते धुवून घेतलेलं आहे. आता इथे एक 2 ते 3 मिनटं मी अजून थोडंसं असं ग्रेव्ही शिजवून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तर यामध्ये थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे. साखर यासाठी की आपलं मीठ वगैरे घातलेलं आहे, छान अशी चव येण्यासाठी आपल्याला चवीसाठी मी इथं साखर घातलेली आहे. आता इथं आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्येच आता आपण जे पनीर टिक्का मसाला जो दुधामध्ये भिजत घातला होता तो घालून घेणार आहे. आता हा मी पूर्ण घालून घेतलेला आहे, पाहू शकताय. आता हा सुद्धा आपण छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला इथे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, छान होते ग्रेव्ही आणि पटकन होते ही रेसिपी. आता तेल आपल्या मुळातच एकदम असं छान असं सुटलेलं आहे, पाहू शकताय. मसाला पूर्ण तेल सोडायला लागलेला आहे. आता हे अजून आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण की मी यावर झाकण ठेवलं होतं. आता मी शिजवून घेतलेलं आहे. यामध्येच मी मटर घातलेले आहेत. आता मटर आपले छान असं ग्रेव्हीमध्ये एकदम 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तर ज्या वाटीमध्ये आपण पनीर टिक्का मसाला भिजत घातला होता त्याच वाटीने मी इथं पाणी घेतलेलं आहे. जवळजवळ इथं पाहू शकता तुम्ही 2 वाट्याच मी इथं पाणी वापरलेलं आहे. 1 वाटी दूध आणि 1 वाटी आपलं पाणी झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे 5 ते 10 मिनटं वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत छान असे. तर इथं 5 ते 10 मिनटं असं शिजवून घेतल्यानंतर पाहू शकताय ग्रेव्ही आपली दाटसर झालेली आहे आणि मटरसुद्धा आपला छान असा शिजलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडेसुद्धा तुम्ही घालू शकता आणि पनीर असं चुरा करूनसुद्धा घालू शकता. भाजी एकदम उत्तम होते. ह्याला मला जवळजवळ 10 ते 15 मिनटंच लागलेले आहेत, कारण की कोणत्याही तयारीशिवाय आपण जर पनीर केलं की छान होतं आणि आपण जास्त ताकझाम काही केलेलं नाही आहे या पनीरला. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. इथं आता माझं जवळजवळ पनीर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय तेल वगैरे छान सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा दाटसरपणा आलेला आहे, कारण की मी इतर कोणतीही भाजी केलेली नाही आहे.
माझा पटकन भात आणि चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. आता इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर नसेल तुमच्याकडे, कारण की आता उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरची कमतरता असते, तर तुम्ही इथं कस्तुरी मेथीसुद्धा वापरू शकता. छान होते अशा प्रकारे केले की. आता मी हे साईडला ठेवून देणार आहे आणि केळी शिकरण करून घेणार आहे पटकन, कारण की बासुंदी वगैरे आणणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी इथं केळीचं शिकरण बनवलेलं आहे. तर इथं जवळजवळ मी 4 चमचे साखर वापरणार आहे आणि त्यामध्ये 1-2 वेलदोडे सोलून टाकणार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. गडबडीच्या टायमाला बासुंदी श्रीखंडलासुद्धा मागे टाकतं हे केळी शिकरण, नक्की ट्राय करा. तर आता हे साखर आणि वेलदोडे मी पटकन बारीक करून घेणार आहे. इथे माझे बारीक करून झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे 2 ते 3 मी केळी घेतलेली आहे. तर केळीचे असे छोटे छोटे तुकडे करून घातलेले आहेत. इथे बघू शकताय पटपट आपलं केळीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा मी बारीक करून घेणार आहे. यामध्येच मी आता 1 ग्लास दूध घेतलेला आहे. इथे मी 1 ग्लास दूध घातलेला आहे. तर आता हे सुद्धा मी फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकताय. तर इथं माझं संपूर्ण जेवणाचं ताट तयार आहे. सोबतच थोडीशी खोबऱ्याची चटणी होती, त्याचीसुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर इथं आपण काकडी आणि टमॅटो घेतलेला आहे तोंडी लावण्यासाठी आणि केळीचं शिकरण आणि भात मी तयारच होता, भात आणि चपाती. झटपट आपलं जेवण सगळं तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.